कोळवद या गावात शेतशिवारात एक 36 वर्षीय तरुण हा काम करत होता. दरम्यान त्याच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. ही घटना सोमवारी उघडकीस आली. त्याला तातडीने तेथून उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. yawal ग्रामीण रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू असून दुपारी 3 वाजेपर्यंत त्याची प्रकृती स्थिर होती. कोळवद या गावातील रहिवासी फिरोज बिस्मिल्ला तडवी, वय 36 वर्ष, हा तरुण शेतशिवारामध्ये काम करत होता. शेतशिवारात काम करत असताना त्याच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला त्याचे सहकारी अजय तायडे, प्रदीप भालेराव, रेहमान तडवी आदींनी तातडीने तेथून त्याला ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी दाखल केले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याच्यावर तातडीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावडे, डॉक्टर ऋषभ पाटील, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, माधुरी ठोके यांनी उपचार सुरू केले. दुपारी 3 वाजेपर्यंत त्याची प्रकृती स्थिर होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.